किती दिवसापासून पाण्याचं कनेक्शन तोडलं आहे तुमचं?
28 तारीखला
28 तारखेला. का तोडलं आहे?
पैसे भरले नाही म्हणून.
अच्छा.
तर मी 6,000 रुपये भरले, ते तुम्हाला पावत्या बिवत्या दाखवतो, समजलं?
आता हां. हां.
आणि तारीख पण आहे त्याच्यावर.
मग तुम्ही बाकीचे पैसे भरणार आहात का?
हां, मग भरणार. मी परवाच्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं की 10 तारीखला हे एवढे मी भरले आहेत ना आणि एवढे तुम्ही सांगता आहेत ना, मला मान्यता आहे, पण मी 10 तारीखला थोडंफार तरी भरतो ना, पैसे भरल्याशिवाय पाणी नाही
हां. अच्छा अच्छा.
आणि मी कोणाकडे जाऊ शकणार नाही पाण्याला, कारण अध्यक्ष झालेले आहेत ना, निवडून आलेलं, त्याने दबावा माझ्यावर टाकला.
हां. हां.
हां, पाणी पैसे भरल्याशिवाय पाणी मिळणार नाही.
बरं, तुम्ही शेजारून पाणी घेतलं तर?
पाणी घेतलं तर 500 रुपये दंड.
500 रुपये तुम्हाला दंड.
हां, म्हणजे त्यांना पाणी देणाराला.
अच्छा अच्छा. मग आता तुम्ही काय करणार पाणी नाही मिळालं तर?
हां, मग आता पाणी नाही मिळलं तर मी काय करणार? मी राहणार इथं, जाणार नाही कोणाकडं. तुम्ही म्हणाल मला एक हंडा द्या ना, ते एक तांब्याभर, कोणाकडे जाणार नाही. हाय त्यातच खाईन आणि राहीन, आणि तशी मी राहिलोय. माझा कसा होईल, मी इथंच राहणार ना आता, इथंच राहणार. पाणी मी माझे सांगणेच आहे, मी कुठंच जाणार नाही. जिथं माझं घर आहे तिथंच मी राहणार.
नाही नाही, पाणी नाही मिळालं तर काय होईल?
मग आता पाणी नाही मिळालं तर मेल्याच्या नंतर कुठं पाणी भेटणार? हे सुद्धा आहे ना, कुठं भेटणार पाणी? अशिवाय आधी कोण मनुष्य जगल? नाही जगू शकत.
मग पुढे?
पुढं काय त्या गावावाल्यांनी किंवा कोण असतील त्यांनी विचार करावा.
म्हणजे तुम्हाला जे पाणी नाही मिळालं, ठीक आहे, तुम्ही म्हटलात की पैसे भरल्यानंतर म्हणजे 10 तारखेपर्यंत पैसे भरते असं तुम्ही म्हटल्यानंतर ग्रामपंचायतने त्याचा काहीच विचार केला नाही.
हां, पाणी हां विचार केलेला नाही.
हां, म्हणजे तुम्ही सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायतला धरता का?
आता ग्रामपंचायतीत पाणी जर दिलेलं आहे मग त्यांनीच विचार करायचा.
म्हणजे सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत आहे.
हां, त्यांच्याजवळ.
असं पाणी नाही बंद करायला पाहिजे होतं. अगोदर सूचना द्यायला पाहिजे होत्या काही, आणि नंतर पैसे थोडे तर भरणारच होते ना ते लोक.
हं.
नंतर नाही दिलं तर मग बंद करायला पाहिजे होतं पाणी.
पण म्हातारी आहे ना.
आजी आहे ना ती, तिला पाणी कुठं आणून जाणार ती?
नाही, त्यांचं लवकरात पाणी आम्ही चालू करून देतो.
आज जाणार आहात की उद्या जाणार आहे?
नाही, उद्या जाऊन येतो. कारण कसं आज थोडी माझी अडचण आहे, त्याच्यामुळे मी आज नाही जाऊ शकणार, उद्या जाऊन येईन.
ठीक आहे. किंवा जर तुम्ही कुणाला सूचना केल्या तर आज त्यांचं पाणी चालू होणार नाही
मी बोलते त्यांच्याशी नंतर.
की आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही पैसे
सांगितलं त्या दिवशी 10 तारीखला देतो म्हणून,
हे बघा, हे बघा, सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आता ही ही हा ही <clears throat>
की सगळी ते म्हणतात कशी सगळी रक्कम आता इथं उभी करा.
मग काय गरज आहे का?
हे काय ही बोलण्याची पद्धत आहे? ते दिवशी बोललं तर
त्यामुळे काय नळपाणी तुमचे बंद पडणार आहे? नाही पैसे तिने भरले तर लगेच.
आत्ताच्या आत्ता आता आता मी रात्रीवर कुठनं आणू?
आता आता मी सांगतो ना, ते ऐक तू माझा.
हां.
पाण्याविना काही झालं माझं बरं वाईट, माझी दोन लेकं मुंबईला आहेत, त्यांना त्यांनी म्हणतात की मी फोन करून सांगितलं आहे की माझं जर काय बरं वाईट झालं तर त्याला गाव आणि ग्रामपंचायत जिम्मेदार असेल.
हो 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 हो, बरोबर आहे. मी बोललो असं होणार नाही काय, मी त्याला सांगतो नाही होणार. हे मी बोललो पण गावाला जेव्हा मिटिंग तेव्हा.
आता घरी तिच्या एकच कळशी पाणी आहे.
हां, एकच हो, मला माहीत आहे, सगळं माहीत आहे. मी कुठं नाही म्हणतो. मी तिला सांगतोय की तू त्याला बोलव, त्याला बोलव. नाही नाही, तसं नाही, तसं काय नाही, नाही तसं काय नाही.
तसं ते म्हणाले. त्यांचं म्हणणं तसं आहे की 10 तारीख हां बोला.
<clears throat> त्यांचं म्हणणं असू दे, मी सांगतो ना तुम्हाला, मी असं नाही, तरी पण मी त्यांची बाजू घेतली की असं नको काय, तुम्ही कसंही करून या. 10 दिवस अगोदर सांगितलं, तुम्ही करून या, कसंही काही करा आणि जनतेसमोर या आणि सांगा. आता हा माणूस जर फेसिंग नाही करत तर मी तरी किती उत्तर देणार.
बरं, त्यांनी अगोदर पैसे भरलेत, त्यांनी भरलं.
हां, पैसे भरले हो.
आता पाणी बरं, हा एक दुसरा निर्णय तुम्ही घेतला त्यांच्यावरती की जर समजा शेजाऱ्याने पण पाणी देऊ नये म्हणून 500 रुपये दंड.
नाही असं नाही, नाही नाही असं नाही.
हो, शेजारी सांगतात, त्यांच्या घराच्या बाजूचे लोक सांगतात.
हो, कोण शेजारी सांगतो असंच सांगतो.
मी त्यांच्याशी विचारलं, त्यांच्याशी बोललो आहे, त्यांनी सांगितलं की आम्हाला पण पाणी देण्यासाठी अडकाटी केलेली आहे, 500 रुपये दंड.
कुठं? हं. नाही, तसं काय नाही. तसं असं आम्ही आम्ही असं कसं पाण्यासाठी असं कसं करणार हो?
नाही तुम्ही पाणी नाही, ऐका साहेब, तुम्ही पाणी ऐका, हां नाही साहेब, काय माहिती आहे, तुम्ही पाणी बंद करताय आणि शेजाऱ्याला पण पाणी देऊ नको म्हणून सांगताय, हे कितपत योग्य आहे?
असं नाही, असं नाही. नाही, योग्य नाहीच आहे. आम्ही असं असं बोलणारच नाही.
तिचं म्हणणं पण सांगा आता काय म्हणाले ते.
हां, मी सांगतो, असं आम्ही म्हणणार नाही. उलट मी त्या म्हातारीला बोललो की तू माझ्याकडे येऊन राहा.
माझं तर मत आहे की पंचायत समितीचं नावच बदलून सेना समिती करून टाकूया. कारण सगळे राजकीय अड्डा आहे ना, हा पंचायत समितीच बनला आहे हा सेनेचा, आणि तिथूनच हा कारभार चालत असतो पंचायत समितीच्या अंडर ग्रामपंचायती. आणि या सगळ्या ज्या ग्रामपंचायती आहेत ना, या यांच्या अंडर आहेत, सेनेच्या अंडर आहेत. त्यामुळे मनमानी कारभार चालू आहे.
जास्तीत जास्त आहे ना ही जी पंचायत समिती आहे याचं नाव बदलून सेना समिती म्हणून करून टाका, फायद्याचं होईल. म्हणजे त्यांचं सगळं भागेल आणि लोकांचं पण, ज्या इतर पक्षाची लोकं आहेत ना त्यांना समजून जाईल बाबा ह्यांचीच पंचायत समिती आहे. असे सभापती पण सांगतात. परवा जो एक किस्सा झाला, माजी सभापती सदानंद चव्हाण यांना पण सभागृहातनं हाकलून लावण्यात आलं बाहेर. तर ते म्हणून सभापतीने स्टेटमेंट दिली की ही पंचायत समिती मी शिवसेनेचा सभापती आहे म्हणून त्याने कबूल केलं आहे. मग नावच बदलून टाका, सेना सभापती सेना म्हणून करून टाका, सेना समिती म्हणून, योग्य होईल.